चला तर मग बनवणार आहोत आपण आज चवळीच्या घुगऱ्यांची भाजी. आपण ह्या रात्री पाण्यात घुगऱ्या टाकल्या, आता त्या भिजल्या. भिजल्यानंतर आता आपल्याला या कुकरमध्ये पाणी टाकून त्याच्यात सोडून द्यायचे आहेत. चवीसाठी त्याच्यात मीठ टाकायचं आहे. आपण याचं झाकण आता बंद करून घेणार आहोत. तर दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला या बघायच्या आहेत. आपण आता शिजायला घातलेल्या चवळीच्या घुगऱ्या पाहायच्या झाल्या का नाही, त्या व्यवस्थित झाल्या आहे. चला तर मग आता याला आपण कापून घेऊ. आपण आता एक फांदी कढीपत्त्याची घेतली आहे, मिरची पावडर, आंबारी पावडर आणि धना पावडर, गरम मसाला, ग्रेव्ही मसाला. आपण आता याची फोडणी देणार आहोत. आता आपण कांद्याची पेस्ट आणि टमाट्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपण टमाट्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपण आता याच्यात तेल टाकायचं, मध्ये सोडायचं लसण. हा लसण आपण परतवून घ्यायचा आहे. आपण घेतलं जिरं, मोहरी घेतली, हळदी पावडर, हा टाकायचा आपल्याला आता कढीपत्ता. आता आपण याच्यात हे मसाले सोडणार आहोत. आता ही आपली कांद्याची पेस्ट, ही टाकायची आपल्याला टमाट्याची पेस्ट, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपण पाणी सोडूया. याच्यात आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
तर आपण आता त्या याच्यामध्ये टाकल्या आहेत. तर आपण आता त्याला मिश्रण करून घेऊया. आता ही आपली भाजी पूर्णपणे झाली आहे, तरी आपण आता याला थोड्याशा शिजून घेऊया.